नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे D marathi चॅनलवर. आज आपण एका अशा ठिकाणाचा शोध घेणार आहोत जिथे श्रद्धा, भक्ती आणि रहस्य यांचा अनोखा संगम आहे. होय, आपण बोलतोय jotiba मंदिराबद्दल. कोल्हापूरच्या वाडी रत्नागिरी डोंगरावर वसलेलं हे पवित्र स्थळ. या मंदिराशी निगडीत पौराणिक कथा, गुलालाचं गूढ, चैत्र यात्रेचा थरार आणि भक्तांचे चमत्कारिक अनुभव यामुळे हे मंदिर आजही सगळ्यांच्या मनात कुतूहल जागवतं. तर चला मित्रांनो, jotiba मंदिराच्या या रहस्यमय विश्वात डुबकी मारूया. एक. jotiba mandir एक झलक. jotiba mandir kolhapur शहरापासून फक्त सतरा किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या कुशीत तीन हजार शंभर फूट उंचीवर आहे. हा डोंगर वाडी रत्नागिरी म्हणून ओळखला जातो. मंदिराची स्थापत्यशैली हेमाडपंथी आहे आणि ते काळ्या बेसाल्ट दगडात बांधलं गेलंय. यात केदारलिंग, केदारेश्वर आणि रामलिंग अशी तीन मुख्य देवालयं आहेत. jotiba देवाला केदारनाथ, ज्योतिर्लिंग, रवळनाथ किंवा सौदागर अशा नावांनी पूजलं जातं. ज्योत म्हणजे तेज, प्रकाश आणि म्हणूनच या देवाचं नाव jotiba. पण या मंदिराचं खरं रहस्य काय आहे? चला एक एक करून त्याची उकल करूया. दोन. पौराणिक कथा, रत्नासुराचा अंत. jotiba मंदिराशी जोडलेली सर्वात प्रसिद्ध कथा आहे रत्नासूर या राक्षसाची. प्राचीन काळी रत्नासूर नावाच्या क्रूर राक्षसाने कोल्हापूर परिसरात दहशत माजवली होती. त्याच्या अत्याचारांनी लोक त्रस्त झाले होते. तेव्हा महालक्ष्मी, अंबाबाई आणि jotiba केदारेश्वर यांनी रत्नासुराचा सामना केला. या डोंगरावर ज्योतिबाने रत्नासुराशी भयंकर युद्ध केलं आणि त्याचा वध केला. या विजयामुळे या डोंगराचं नाव वाडी रत्नागिरी पडलं. रत्नासुराच्या पराभवानंतर अंबाबाईने ज्योतिबाला विनंती केली, पुन्हा असं संकट येऊ नये म्हणून तुझी दृष्टी माझ्यावर कायम राहू दे. त्यामुळे ज्योतिबाचं मंदिर दक्षिणाभिमुख बांधलं गेलं, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद कोल्हापूरच्या अंबाबाईवर राहील. ही कथा मंदिराच्या स्थापनेमागील मोठं रहस्य आहे, जे आजही भक्तांच्या मनात कुतूहल जागवतं. तीन. गुलालाचं गूढ, मंदिराचा गुलाबी रंग. मित्रांनो, jotiba मंदिराला भेट देणाऱ्या प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न येतो, हे मंदिर नेहमी गुलाबी का दिसतं? होय, jotiba mandir वर्षभर गुलालाने रंगलेलं असतं.
भक्त ज्योतिबाला गुलाल अर्पण करतात आणि विशेषतः चैत्र पौर्णिमेच्या मेळाव्यात गुलालाची उधळण होते. यामुळे संपूर्ण मंदिर आणि परिसर गुलाबी रंगात न्हावून निघतो. पण यामागचं रहस्य काय? असं मानलं जातं की गुलाल हा सत्व, रज आणि तम या तीन गुणांचं प्रतीक आहे आणि ज्योतिबाला तो प्रिय आहे. काहींच्या मते गुलालामुळे मंदिर परिसरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी भक्तांना शांती आणि समृद्धी देते. तर काही स्थानिकांचा विश्वास आहे की गुलालामुळे वाईट शक्ती दूर राहतात. खरंखोट ठरवणं कठीण आहे, पण हे गूढ मंदिराला आणखी रहस्यमय बनवतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? कमेंट्समध्ये नक्की सांगा. चार. चैत्र यात्रेचा थरार आणि यमाई jotiba भेट. चैत्र पौर्णिमेला jotiba डोंगरावर लाखो भक्तांचा मेळावा भरतो. या मेळाव्याचं मुख्य आकर्षण आहे यमाई jotiba भेट. पौराणिक कथेनुसार यमाई देवी चैत्रात jotiba डोंगरावर वास्तव्यास असते. या दिवशी ज्योतिबाच्या चांदीच्या मूर्तीची पालखी सासनकाठी आणि ढोलताशांच्या गजरात यमाई मंदिराकडे जाते. भक्त मीठपीठ अर्पण करतात आणि नवविवाहित जोडपी दगड आणि खापरांच्या उतरंडी लावतात. या सोहळ्याचं आणखी एक रहस्य म्हणजे तोफेची सलामी. मेळाव्यादरम्यान मंदिर परिसरात तोफ डागली जाते. ही प्रथा कशी सुरू झाली याबद्दल फार माहिती नाही, पण असं मानलं जातं की ही सलामी ज्योतिबाच्या शक्तीचं आणि विजयाचं प्रतीक आहे. या थरारक सोहळ्याला तुम्ही कधी अनुभवला आहे का? पाच. मंदिराची गूढ स्थापत्यकला. jotiba मंदिराची रचना स्वतःच एक रहस्य आहे. एक हजार सातशे तीस मध्ये राणोजी शिंदे आणि एक हजार आठशे आठ मध्ये दौलतराव शिंदे यांनी मंदिराचं बांधकाम केलं. मंदिराच्या मुख्य मंडपाला एकही खांब नाही, जो स्थापत्यशास्त्राचा चमत्कार आहे. गाभायात केदारेश्वर आणि काशी विश्वनाथ ही दोन लिंग आहेत. असं मानलं जातं की ज्योतिबाने स्वतः या डोंगरावर बारा ज्योतिर्लिंगांची स्थापना केली. मंदिराच्या प्रवेशद्वारावर नंदीची भव्य मूर्ती आणि भिंतींवर कोरलेल्या वीरगळ मंदिराच्या ऐतिहासिकतेची साक्ष देतात. काही स्थानिकांचं म्हणणं आहे की रात्रीच्या वेळी मंदिर परिसरात अलौकिक शक्तींचा संचार होतो. काही भक्तांनी दैवी प्रकाश किंवा गूढ ध्वनी ऐकल्याचा दावा केलाय. या अनुभवांचं वैज्ञानिक स्पष्टीकरण नसलं तरी ते मंदिराचं रहस्य अधिक गहन करतात. सहा. jotiba आणि ज्योतिर्लिंगांचं रहस्य.
ज्योतिबाला केदारनाथाचा अवतार मानलं जातं. स्थानिक मान्यतेनुसार या डोंगरावर ज्योतिबाने बाराही ज्योतिर्लिंगांची स्थापना केली. यामुळे भक्तांचा विश्वास आहे की jotiba मंदिरात दर्शन घेतल्याने केदारनाथ दर्शनाचं पुण्य मिळतं. हे रहस्य मंदिराला इतर मंदिरांपेक्षा वेगळं बनवतं. भक्तांचे चमत्कारिक अनुभव. jotiba मंदिरात येणारे भक्त त्यांच्या अनुभवांबद्दल सांगतात. काहींच्या मते येथे प्रार्थना केल्यानंतर त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्या. काहींनी रात्री मंदिर परिसरात अलौकिक प्रकाश पाहिल्याचा दावा केलाय. एका भक्ताने सांगितलं की त्याला मंदिरात ज्योतिबाच्या मूर्तीच्या डोळ्यांमधून तेज दिसलं. या अनुभवांचं खरंखोट ठरवणं कठीण आहे, पण ते मंदिराला अधिक रहस्यमय बनवतात. तुम्हाला असा काही अनुभव आलाय का? कमेंट्समध्ये शेअर करा. मित्रांनो, डी मराठीच्या या प्रवासात आपण jotiba मंदिराच्या रहस्यमय विश्वात डुबकी मारली. रत्नासुराच्या कथेपासून ते गुलालाच्या गूढापर्यंत, चैत्र यात्रेच्या थरारापासून ते मंदिराच्या चमत्कारिक अनुभवांपर्यंत हे मंदिर खरोखरच खास आहे. जर तुम्ही कोल्हापूरला जाण्याचा विचार करत असाल तर jotiba मंदिराला नक्की भेट द्या. तिथलं गुलाबी वातावरण आणि दैवी ऊर्जा तुम्हाला अविस्मरणीय अनुभव देईल. डी मराठीच्या मित्रांनो, तुम्हाला jotiba मंदिराचं हे रहस्य कसं वाटलं? तुम्ही कधी या मंदिराला भेट दिली आहे का? तुमचे अनुभव कमेंट्समध्ये शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे पुढील रहस्यमय व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एका गूढ ठिकाणाचा शोध घेऊया. तोपर्यंत धन्यवाद. जय jotiba.